भारताचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल यांनी Shaikh Hasina यांची भेट घेतली. दिल्लीतल्या हिंडन एअरबेसवर जाऊन डोवाल शेख यांना भेटले. तिथे दोघांमध्ये चर्चा झाली. भारतीय एअरफोर्स आणि इतर सुरक्षा यंत्रणा हसीना यांना सुरक्षा पुरवतात. दरम्यान हसीना यांना सुरक्षित ठिकाणी नेण्यात येत असल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. तर Shaikh Hasina यांनी काल त्या बांगलादेशमधून भारतात आलेल्या आहेत. बांगलादेशमध्ये सध्या हिंसक असं आंदोलन सुरू आहे. त्या सगळ्या पार्श्वभूमीवर Shaikh Hasina भारतात आल्यात आणि भारतात आल्यानंतर भारताचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल यांनी Shaikh Hasina यांची भेट घेतली. दिल्लीतल्या हिंडन एअरबेसवर जाऊन डोवाल Shaikh Hasina यांना भेटलेत. तिथे दोघांमध्ये चर्चा झाल्याची माहिती आहे. भारतीय एअरफोर्स आणि इतर सुरक्षा यंत्रणा हसीना यांना सुरक्षा पुरवतात. दरम्यान हसीना यांना सुरक्षित ठिकाणी नेण्यात येत असल्याची माहिती आता सूत्रांकडून मिळते. बांगलादेश सोडून Shaikh Hasina दिल्लीत आल्यात आणि दिल्लीत आल्यानंतर भारताचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल यांनी त्यांची भेट घेतलेली आहे. दोघांमध्ये चर्चा झाल्याची माहिती मिळते आणि आता हसीना यांना सुरक्षित ठिकाणी नेण्यात येत असल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. Shaikh Hasina या बांगलादेशच्या पंतप्रधान आहेत. तिथे हिंसक आंदोलन सुरू असल्यामुळे Shaikh Hasina बांगलादेश सोडून भारतात आलेले आहेत. भारतात आल्यानंतर भारताचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल यांनी Shaikh Hasina यांची भेट घेतली. दिल्लीतल्या हिंडन एअरबेसवर जाऊन डोवाल Shaikh Hasina यांना भेटले. तिथे दोघांमध्ये चर्चा झाल्याची माहिती आहे. भारतीय एअरफोर्स आणि इतर सुरक्षा यंत्रणा हसीना यांना सुरक्षा पुरवतात. दरम्यान हसीना यांना सुरक्षित ठिकाणी नेण्यात येत असल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. दिल्लीमध्ये डोवाल आणि शेख यांची भेट झाली आणि दोघांमध्ये चर्चा झाल्याची माहिती मिळते. आता पुढे नेमकं काय होणार, Shaikh Hasina काय निर्णय घेतात हे पाहणं महत्त्वाचं आहे.
Zee 24 Taas.